दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मुळशी भागामध्ये खूप भव्य दिव्य मैदान झालं, त्याबद्दल माहिती द्या ना.
आज मोठं मैदान होतं, याचं आम्ही 8 दिवसापूर्वी नियोजन केलेलं होतं मैदानाचं. मोठं मैदान झालं. मागचंही आम्ही मागच्या वर्षी मुळशीला एक नंबर केला होता मैदानामध्ये, आजही केला.
पुण्याचे मैदान बोलले ना, अतिशय शिस्तबद्ध मैदान बोलले जातात, काय बोलाल?
हो, एक नंबर नियोजन होतं मैदानामध्ये, शिस्तीचं पण होतं आणि नियोजन पण चांगलं होतं.
आणि तसंच विषय काढला तर पारितोषिक या ठिकाणी 1 नंबरपासून ते 8 नंबरपर्यंत लाखभराचा पारितोषिक होता, काय सांगाल?
100% आज खूप मोठं होतं. शेवटच्या नंबरलाही लखोपती म्हणजे 1 लाखाचं पारितोषिक होतं. असं मैदान, असं पारितोषिक मी पहिल्यांदाच बघितलं खरं तर. याच्या आधी खूप मैदान होते, पण शेवटचं बक्षीस असतं 11,000, 21,000, 31,000. आज 1 लाख रुपये शेवटचं बक्षीस होतं.
कसं आहे, साधं टेम्पो भाडं पण निघत नाही त्यामध्ये.
हो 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 नाही, आज गरिबाचा विचार करून मैदानात बक्षीस ठेवलेली होती.
आणखी ना, आज आपली गाडी किती नंबरला उतरली, कसं काय सांगा ना.
नाही, गाडी फायनल एक नंबरला उतरली. तिन्ही पल्ले बैलांनी सुट्टाच निकाल घेतला. विशेष म्हणजे सेमीला गाडी कडाना लागून पण एक नंबर केला सेमीला.
नक्कीच ना. आज ड्रायव्हर कोण होते गाडीवर, कसं काय नियोजन?
नाही, बबलू चाचा होते.
आणि
गाडी पळालीच एक नंबर आणि त्यांनी ड्रायव्हिंग पण चांगलं केलं आज.
पैऱ्याविषयी काय निर्णय झाला?
पहिल्या दिवशी आम्हाला एक फोन आला होता, आमचे एक मित्र आहे <clears throat> अक्षय घोरपडे म्हणून, त्यांनी हे केलं की आपण या मैदानात परत बकासूर पळू. मग त्यांच्या सांगण्यानुसार आपण बकासूर पळवला आणि एक नंबर पण केला.
ज्याप्रमाणे गाडी गट पास केली त्याच गतीमध्ये सेमी पास केला आणि त्याच गतीमध्ये फायनल पास केला, काय जल्लोष असेल तुमचा?
नाही नाही, आनंदाची गोष्ट आहे की तिन्ही पहिले सुट्टा निकाल घेतला आज आणि दोन्ही बैल पळणारे होते. बकासूर आहे, तोही पळणारा बैल आहे, टॉपचा बैल आहे. त्या बैलात आम्हाला पळायला भेटलं. दोन्ही गाडी चांगली पळाली, नंबर झाला.
एक एक वेळेस ना आपण गटामध्ये एक टांगेने अंतर समजू शकतो, पण फायनलला एक टांगेनंतर खूप मोठा मानला जातो.
नाही, गाडी ज्यावेळेस 7 नंबर तासात लागली आहे, मला माहीत होतं सुट्टा निकाल घेणार गाडी आता.
आज ज्याप्रमाणे हा मुळशी केसरी मैदान कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहणार.
हो हो, प्रत्येक मैदान एक विशेष असते, पण ते आजचं मैदान जे आहे ते आठवणीत राहण्याजोगं मैदान आहे.
काही ठिकाणी कसं होतं का, गाड्या गट कमी असले ना तर कमी जास्त बक्षीस करतात, पण यांनी तसं काही न करता जे आहे ते बक्षीस रोख रक्कम दिलेली आहे.
हो, 100 सगळे मोजून बघितले सगळे, त्यांनी टोटली पेमेंट दिलं. खरं तर गाड्या कमी आल्या होत्या, पण आयोजकांचं मनाचं मोठंपणा म्हणावं लागेल. <clears throat> कमी दिली असती तरी आम्हाला घेणं होतं, काही वाद नव्हतं, कारण गाड्या कमी आल्या होत्या, पण त्यांनी पूर्ण रक्कम दिली.
ज्याप्रमाणे ना आपण काही ठिकाणी रक्कम स्वरूप असतो, काही ठिकाणी ढाल असते, या ठिकाणी ट्रॉफी आणि एक गदा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हरसाठी गदा गदा होती ती ती बबलू चाचाला दिली आम्ही. आणि ही ट्रॉफी आहे, हे हे लाईफ टाईम आठवणीत राहील आमच्या. एवढी मोठी नाही डोक्यात एवढी गदा हे ट्रॉफी दिली. आणि आम्ही
मित्रांनो, कसं असतो का पैशाचा मूल्य, पैसे कसेही संपून जातात, पण राहिलेली आठवणीतली वस्तू कायमस्वरूपी आठवणीत राहते, काय सांगाल आता?
नाही, आता हे आठवण म्हणून आम्ही घेऊन चाललो असं समजायचं. हे मुळशीची आठवण आहे.
दादा ना आज लखनला पाहणारा चाहता वर्ग खूप होता, काय सांगाल?
हो, दिवसेंदिवस बैलाचे चाहते वाढत चालले आणि सगळ्यांना कुतूहल वाटतं या गोष्टीचं का आम्ही 300-400 किलोमीटर येऊन इथं नंबर करतो.
जसे तुम्ही बोलले का 300-400, कधी निघाले तुम्ही, कसं काय वस्ती झाली?
बैल तर इथं 8 दिवसापासून आहे. बैल पुसेगावला पळाल्यानंतर डायरेक्ट इकडं झाला, बैल इथंच होता. आमचे मोहसिन म्हणून आहे, बैल त्यांच्याकडे होता.
आता पुढच्या 16च्या मैदानाला आम्हाला ही गाडी पलताना दिसेल का?
तसं काही अजून निश्चित नाही आहे. पण आता काय असतं, समोर त्यांची इच्छा असली तर बघू.
ज्याप्रमाणे ना आज या ठिकाणी मैदान झालं, भव्य दिव्य मैदान झालं, तुमचे सहकारी मित्र सर्व आहेत, सर्व ग्रुपबद्दल काय सांगाल तुमच्या?
ह्या ग्रुपचीच मेहनत आहे. आम्ही सकाळी 5 वाजता झोपेतून उठलो नाही इथं आलो. बैल सांभाळतात, हे बैल मेहनत घेतात, हे सगळं हे करतात, बैल त्या लेवलला ते तयार तेच करतात पळण्यासाठी.
त्याचप्रमाणे तुमचा नंदी देखील तुम्हाला साथ देतोय, काय सांगाल दादा?
आमची कदाचित काही पूर्वजन्माचे काही पुण्य असेल म्हणून तो आम्हाला लाभला आणि तो प्रत्येक ठिकाणी नाव करतो.
आणखी तुमच्या दावणीला अजून कोणते नंदी आहेत काय?
आमच्याकडे एक चांगला आता मागं मुळशीला जिकडं कुठं मैदान झालं, त्या मैदानामध्ये एक नंबर केला आमचा ओम नावाचा, ओम्या नावाचा बैल आहे. इथले जे स्थानिक जे राजाभाऊ मारणे म्हणून त्यांच्या बैलासोबत सर्जेसोबत तो एक नंबर केला. आता त्याला एक महिना पण नाही झाला.
ज्याप्रमाणे ना आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 7 गाड्यांचं मैदान करतो, मुंबईमध्ये बिंजोडचा, आणखी कोणता तुम्ही खेळ आजमावला का याच्यावर?
हे आम्ही खरं तर आमचा बैल हा ना बिंजोडचा आहे ना या 5-7 गाड्याचा आहे. आमचा बैल हे सेकंदच्या मैदानात पळणारा. आमच्या तिकडे सेकंदचं मैदान असतं घड्याळावरती, आम्हाला 400-500 किलोमीटर पळावं लागतं. तिथं 2023-24चा तो टॉपचा बैल आहे. आम्ही आधी ते मैदान केलं. आम्ही सहज म्हणून फलटणला खेळायला आलो होतो, तिथे खेळलो, तिथे एक नंबर केला. आम्हाला इकडं पूर्ण महाराष्ट्रात नाव व्हावं बैलाचं, आमचं नाव व्हावं याच्यासाठी आम्ही सलग इकडं पळत राहिलो होता.
ज्याप्रमाणे ना एक पुकार येतो का संभाजीनगर Express लखन मैदानाला, काय वाटतं तुमच्या मनात?
100% काहीतरी काही आम्ही आमचे मुलं जे मेहनत घेतात याचं आम्हाला कुठंतरी सार्थक झालं, त्याचं फळ मिळालं असं त्यावेळेस आम्हाला वाटतं.
आज नक्कीच ना तुमच्या घरामध्ये जल्लोषाचा आनंद असेल, काय सांगाल?
ते मी म्हणजे मी एकटाच नाही आहे, माझं पूर्ण गाव त्यावेळेस जल्लोष करतं, सगळं गाव ते ऑनलाईन बघत असतं. <clears throat> बरेच जणांचे फोन येऊन गेले आता.
मित्रांनो कसा असतो, कसा पहिले ज्या प्रमाणे शर्यती व्हायचा, एक गाव एक बैल, आणि त्या देखील शुभेच्छा खूप मिळतात. दादा काय सांगाल?
काय नाही, सगळ्याचा आशीर्वाद आहे. एक गाव म्हणजे पूर्ण गावच नाही, आम्हाला सगळा संभाजीनगर जिल्हा त्या बैलाचा चाहता आहे, सगळे लोक ते बघत असतात आणि सगळ्याचे ते आशीर्वाद आहे म्हणून तोही पळतो.
आणखी काय तुमचा अनुभव सांगायला मैदानाविषयी?
नाही, मैदान आजचं तर चांगलं होतं. मैदान काही नाही, एकाचड एक मैदान आहे, पण आजचं एक विशेष नियोजन होतं. एक गरिबाचा विचार करून एक चांगलं बक्षीस त्यांनी दिलं, ट्रॉफ्या दिल्या त्यांनी, ड्रायव्हर लोकांना पण प्रोत्साहनपर काही हे बक्षीस वगैरे ट्रॉफ्या दिल्या. एक नंबर नियोजन होतं. असेच मैदान भरत राहिले पाहिजे. गोरगरिबाचे नंदी जगतील, पाळल्या जातील आणि हे गाई बैल हे टिकतील याच्यासाठी प्रोत्साहन म्हणून या गोष्टी झाल्याच पाहिजे. आणि म्हणून मी कमिटीचे विशेष आभार मानतो की त्यांनी एक चांगलं मोठं मैदान भरलं, आम्हाला एक चांगलं एक प्लॅटफॉर्म तयार दिला, बैल पळवण्यासाठी तयार करून दिला.
नक्कीच ना, ज्याप्रमाणे तुमची पण सुरुवात झाली, ती एक अचानक मैदान आले, नंबर झाला, त्याप्रमाणे एखाद्या गोरगरिबाची पण कुठेतरी सुरुवात झाली असेल.
100% तुम्ही एक लक्षात घ्या, पुसेगावला एक नवीन बैलांना नंबर घेतला, आता त्या गोष्टीचा आम्हालाही आनंद भेटला. भले आम्हाला तिथे नंबर नाही भेटला, पण पुसेगावला एक नवीन जोडी याच्यात आली, हिंदकेसरी झाली. असे नवीन नवीन लोक आले, त्यांना प्रोत्साहन मिळेल, ते अजून खेळतील.
मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुसेगावला जरी गाडी फॉल झाली असेल तरी ती गाडी फॉल होऊन पण 3-4 छकड्यांनी पुढे गटपास केलता तिने.
आम्हाला तिथं खरं तर दोन्ही बैल पळणार होते. दोरलीचा Harnya आमच्यासोबत होता बबलू शेठचा, तो बैल एक नंबर पळतो. दोघांचा आमचा खूप चांगला पायरा होता, आम्हाला अपेक्षा होती त्या ठिकाणी होईल म्हणून, पण ते आमचं त्या दिवशी लक चांगलं नव्हतं आणि ते आमच्या नशिबात नव्हतं. पण त्यापेक्षा मला ते आनंदाची गोष्ट आहे की ते पहिल्यांदा एक नवीन जोडी हिंदकेसरी झाली, त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे, काही वाद नाही, ते त्यांना मिळालं तरी.
नक्कीच, जरी त्या मैदानात नशिबाने साथ नसेल दिली तरी या मैदानात तुम्हाला नशिबाने साथ दिली.
हो हो, आता प्रत्येक ठिकाणी नशीब आपल्याच कसं रुसल.
<laughs> आणखी ना इतर पोरं आहेत सर्वांचा, तुम्ही कशी मेहनत घेता आता बैलाला घडवायला वगैरे, काय त्याची सेवा काय करता?
आता खरं तर मुलं आहे, आमचं आवी आहे, मोहसीन आहे, हे मुलं बैलाला विशेष सांभाळतात, ते मेहनत घेतात. बाकीचे मुलं त्यांना खिलई पिलई दूध वगैरे चंदी त्याच्या टायमावर देतात, थोडंफार त्याच्याकडून व्यायाम करून घेतात. आणि हे मुलं खरं म्हणजे 24 घंटे त्या एका बैलाच्या याच्यामध्ये आहे सध्या, एकच नाही हे 7-8 मुलं आहे. तर माझ्यासोबत पण हे आकाश वगैरे आम्ही 7-8 मुलं आम्ही रात्री आलो इथं. ह्या सगळ्याच्याच मेहनतीचा हा परिपाक आहे. कुठंतरी आम्हाला ट्रॉफी बक्षीस मिळालं.
चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी पुढच्या.
चालेल, धन्यवाद तुमचे.